जेव्हा बीडला गेले आणि तिथली परिस्थिती बघितली, तिथल्या ऑफिसेसचे मी सगळे डिटेल्स घेतले, त्या लिस्टमध्ये मी बघितलं झाडून सगळेच्या सगळे वंजारी होते.
तर मराठा विरुद्ध वंजारी वादावर अंजली दमानिया जसं इथं स्पष्ट बोलल्या आहेत, तसंच त्यांनी आणखी खोलात जाऊन बीडमधल्या विशेषतः परळीतलं भयाण वास्तव सुद्धा मांडलंय. जे भल्या भल्यांना शक्य झालं नाही ते दमानियांनी मोजक्याच शब्दात बोलून दाखवलं. तरी ज्यांना अंजली दमानिया नेमकं काय म्हणाल्या हे कळालं नाही त्यांनी दमानियांनी त्यांच्या सोशल मीडियावर टाकलेली ही पोस्ट एकदा पाहावी. या पोस्टमध्ये दमानियांनी म्हटलंय, वंजारी समाजात भगवान बाबांसारखे विचारवंत होते ज्यांनी ग्रामीण भागात कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, नैतिक आणि सांस्कृतिक प्रबोधन केलं. भक्तिमार्ग, कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग यांचा समन्वय त्यांनी साधला. त्यांच्या नावाचा आणि कर्तृत्वाचा दुरुपयोग करून काही राजकीय नेते आणि वाल्मिक कराडसारखी माणसं या समाजाला बदनाम करतायत. धनंजय मुंडे यांनी आपल्या मर्जीतील याच समाजातील माणसं परळी इथे सगळ्या पदांवर घेतली आहेत. माझा आक्षेप यावर नक्कीच आहे. सगळ्या वंजारी समाजातील लोकांनी जागं व्हायला हवं आणि ही माणसं फक्त समाजाचा वापर करतायत हे समजून घ्यायला हवं. मुद्दा समजवण्यासाठी मी पूर्ण यादी देत आहे. शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा. परळी शहर पोलीस स्टेशन प्रमुख रवी सानप, परळी ग्रामीण पोलीस स्टेशन प्रमुख सुरेश चाटे, परळी तहसीलदार व्यंकटेश मुंडे, परळी गटविकास अधिकारी विठ्ठल नागरगोजे, परळी सहगट विकास अधिकारी SS Munde. हा समाज वाईट आहे असं माझं म्हणणं मुळीच नाही, त्यांचा फक्त वापर होतोय हे यातलं सत्य. तरी परळीतली प्रशासनातल्या पदाधिकाऱ्यांची यादी अंजली दमानिया यांनी आपल्या पोस्टमध्ये टाकली आणि त्यातून स्पष्ट दिसतंय की परळी प्रशासनात सर्व स्तरावर वंजारी समाजाचे लोक आहेत. त्यामुळे इतर समाजाला न्याय मिळणार तरी कसा, असा सवाल जो दमानियांसह इतर जण विचारतायत, त्यामुळे इतर समाजाला न्याय मिळणार तरी कसा असा सवाल अंजली दमानियांसह अनेकांचा आहे. त्यामुळे दमानियांनी केलेल्या आवाहनाला फडणवीसांचं शासन प्रतिसाद देणार का, नेमका काय योग्य निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.